मराठी भाषेचं पहिली प्राधान्य दिलं पाहिजे आणि हिंदी तर आता काय पहिलीपासून लादताय मुलांवरती, पण हे सरासर चुकीचं आहे, कारण की आपण हिंदू पण हिंदी नाही. त्यामुळं साहेबांचा आदेश आहे, राष्ट्रभाषा नाही, त्यामुळं साहेबांनी लेटर दिलेलं आहे की प्रत्येक मुख्याध्यापकाला लेटर द्या म्हणून.
आणि हिंदी काय राष्ट्रभाषा नाही आणि ती शिकलीच पाहिजे असं काही पण नाही.
मग त्या संदर्भात आज आम्ही सगळे आलोय शांततेत बुवा, सर्वांनी हे करू बुवा असं.
तुम्ही पण हिंदीतनं शिकवण्याचाच विचार करा,
तुम्ही सहकार्य करा, आम्ही सहकार्य करतो असं.
नक्की नक्की करू.
कारण की त्या लहान पोरांना काय करायचं?
नाही ना, आणि ते जर हिंदी बोलायला लागले कसं काय व्हायचं?
कसं काय मारून द्या मागच्या पानावर, मागच्या पेजवर.
मला ते.
मधल्या मागच्या पेजवर दोन पेज पहा. हा, तिला खाली. हा.
तुम्ही आणि लखन कुठं आहे? चला ठेवू सर.
आज येवला येथे Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने हिंदी भाषा सक्तीला विरोध करण्यासाठी येवल्यातील Maharashtra नवनिर्माण सेना तसेच विद्यार्थी सेनेच्या वतीने सर्व महाविद्यालय, विद्यालय तसेच जिल्हा परिषद शाळा, पंचायत समितीतले गट शिक्षण अधिकारी यांना त्यांना ते साहेबांनी, राज साहेबांनी दिलेले जे निवेदन होते त्या निवेदनाची प्रत देऊन आम्ही त्यांना सांगितले की हिंदी भाषेला तुम्ही कडकडून विरोध केला पाहिजे. तसेच हिंदी भाषेसाठी Maharashtra त सन्मान्य राज साहेबांनी जो विरोध दर्शवलेला आहे त्या विरोधासंदर्भात प्रत्येक प्रादेशिक पक्षाने सुद्धा आपली भूमिका ही स्पष्ट केली पाहिजे की सन्मान्य राज साहेबसाठी हा एक राजकीय विषय नसून हा मराठी अस्मितेचा विषय आहे, म्हणून हा सन्मान्य राज साहेबांनी हा विषय मुद्दा लावून धरलेला आहे. तसंच प्रत्येक प्रादेशिक पक्षाने सुद्धा त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली पाहिजे. एवढे बोलून
जो सरकारने निर्णय घेतला आहे की हिंदी भाषा सक्तीची महाविद्यालयांमध्ये केली आहे, त्याच्या विरोधात आज माननीय राजसाहेबांनी परिपत्रक काढून त्याचा विरोध दर्शवलेला आहे. आज आम्ही येवला तालुक्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जाऊन राजसाहेबांचे परिपत्रक देऊन ही हिंदी भाषा सक्तीची होता कामा नये, महाविद्यालयात शिकवता कामा नये, कारण की Maharashtra मध्ये मराठीच चालली पाहिजे हा Maharashtra नवनिर्माण सेनेचा हेतू आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये त्याची भाषा ही प्यारी असते आणि Maharashtra मध्ये एकमेव भाषा म्हणजे मराठी भाषा आहे. त्यामुळे मराठीचा निर्णय हा Maharashtra नवनिर्माण सेनेने लावून धरला आहे, जेणेकरून हिंदीची सक्ती Maharashtra मध्ये करण्यात आली तर त्या Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे यापुढेही तीव्र विरोध केला जाईल. हे आज आम्ही Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे सरकारला एक हे देत आहे, अल्टिमेटम देत आहे.